नमस्कार मित्रांनो, मी SUNIL RATATE आणि आज आपण चाललो आहे एका नवीन जागेमध्ये जिथे आपण केशर हापूस ही झाडं लावलेली आहेत, बाबांनी लावलेली आहेत. ते आपण आता बघण्यासाठी जातो तिथे कशापणे लावलेले आहेत ते. तर चला मित्रांनो, आपण पुढे भेटूया स्पॉटवरती. चला मित्रांनो, आपण चाललो आहे पुढे आता. ही आपली ही पण आपली शेती आहे दोन्ही बाजूला. ही पहा इकडे भात शेती आहे. आता आपण पुढे जाणार आहोत त्या स्पॉटला. दोन एक दहा ते पंधरा मिनटं लागतात. चला तर मित्रांनो, भेटूया आपण. मित्रांनो, आपण पायीचा वाट आहे, हे पायवाट आहे आणि ह्या पायवाटे जाणार आहोत. हा बघा, इथं पाणी पण भरपूर आहे इथे.
इथनं या, इथनं.
हळू चला रे, <laughs> काठी आहे काठी, पाणी <laughs> खूप आहे, पाणी वाहतं पाणी आहे.
इकडनं या, या साईडला या.
ए हळू हळू चला चला.
हा बघा, तुमचं खोल आहे.
आता कुठे? ए आता मी कसं येऊ?
हा.
हे पहा, हे मित्रांनो पूर्ण वाहती नदी आहे, पूर्ण मोठी, खाली समुद्राला मिळालेली आहे. चला थोडासा सगळ्या मुलांना पण विरंगुळा.
इथं पाय नाही सरकला.
ए ह्या साईडने चल, ह्या साईडने चल, पाणी कमी आहे तिकडून चला.
किती आलं राहिलं?
हळू हळू. ए कुठे तू आजूबाजूला काठी द्यायची.
अरे मग नाही
ए पुढे बघून चला. हे पहा, चालताना पाणी वाहत आहे, चालताना पण त्रास होतोय. हे हळू चाल.
तुझ्या काठी आम्ही आम्ही बोललो इथं. अरे अरे, इथे यासाठी.
हे पहा, हे पूर्ण नदी आलेली आहे वरून. चला आता आम्ही नदी क्रॉस केलेली आहे. चला इथे तुम्ही मित्रांनो पाहू शकता, इथे सगळी लोक पूर्वी शेती करायची आणि हे ठिकाण गावापासून खूप जवळ आहे, पण आता बऱ्याचशा लोकांनी शेती करण्याचं बंद केलेलं आहे.
कारण गावाकडे रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये नसल्यामुळे लोक मुंबईकडे स्थलांतर होत चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे लोकांना नाईज नाईलाजास्तव शे शेती सोडावी लागलेली आहे. पण शेतीमधून पण उत्पन्न चांगल्या प्रकारे आहे. जर पूर्ण अभ्यास केला, पूर्ण माहिती घेऊन जर काम केलं तर चांगल्या पद्धतीने प-, शेतीमध्ये पैसा कमवू शकता कमी जागेमध्ये पण. चला तर आपण आपला स्पॉट आता जवळ आहे पाच मिनिटावरती. चला डायरेक्ट स्पॉटवरती भेटूया आता. हे पहा नैसर्गिक धबधबा, हा पहा. इथे पर्यटन स्थळ पण चांगल्या प्रकारे होऊ शकतो जर इथे डेव्हलपमेंट झाली तर.
इथे पाय समजते.
हा पहा, हा इथे धबधबा आहे खाली. हे पहा, जेवणकडे जायचं आधी. हे पहा मित्रांनो, इथे आता आपण त्या स्पॉटवरती आलेलो आहोत आणि ही केशर हापूस किंवा लांब आंबा असतो त्याची लागवड केलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही इथे. हे बघा केलेली आहे. एक दोन तीन चार हे पाच, जवळजवळ आठ ते दहा झाडं लावले तिथे. अजून वरती आपल्या झाडं लावायची आहेत. ही जी ही झाडे पूर्ण तोडायची आहे, साफ करायची आहे. त्याच्यानंतर पण वरती झाडं लावायची आहेत आपल्याला. हे पहा, आणि बाजूलाच नदी आहे. हे पहा मित्रांनो, पाण्याची मजा घेत आहेत. ह्यांना मी दहा मिनिटापासून सांगतोय चला चला चला, पण ते काही निघायला तयार नाही आहेत. <laughs> जिवंत मासे आहेत इथे. हे पहा, हे बघ, इथे बघ छोटे छोटे मासे आहेत बघ, हे बघ, दिसले काय?
इथे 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 इथे.
हे पहा, आपण आता पुन्हा आलेलो आहोत नदीवरती. जातेवेळी जसं आपण क्रॉस केलं होतं तसं आता पुन्हा क्रॉस करायचं आपल्याला.
चला नदीवरती पाण्याची मजा. इथे आता आम्ही बघतोय चिंबोरी मासे काय मिळतात काय छोटे छोटे. बघा इथे पाय पण घसरू शकतो आणि पाय घसरला तर मोबाईल सीधा <laughs> एंड. त्याच्यामुळे आता मोबाईल मी बंद ठेवत आहे. हे पहा, हे वाहती नदी आहे पूर्ण, पाणी खूप आहे नदीला अजून. हा सगळा पाणी जातो समुद्राला मिळतो.
पाऊस
ते पुढे जाऊ नको, इकडून ये, इकडून ये. तर मित्रांनो आपण आता आपल्या स्पॉटवर निघत आहोत. चला, इकडे पूर्ण कातड आहे आणि याच्या पाय पाय स्लिप होतात. चला चला चला, आता पुन्हा आपण आपल्या जवळच्या जागेवरती चाललोय, जिथे आपल्याला वांगी मिरच्या जे काय आहे ते आपल्याला काढायचं आहे आता घरी खाण्यासाठी. चला आपण आता पुन्हा आपल्या जवळच्या जागेवरती आलोत, ज्या या जागेच्या video आपण काही बनवलेले आहेत. आता जे आपण गेलेलो होतो एक नवीन स्पॉट होता, तिथे आपण लागवड चालू केलेली आहे. केशर हापूस ऑलरेडी सागवान तिथे आहे, सागाची झाडं आहेत तिथे, काही इतर झाडं आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, हा कलम आहे हापूस, रत्नागिरी हापूस पूर्ण जगामध्ये फेमस आहे. आणि हे बाजूला बघू शकता हे काजू झाड आहे, त्याच्या बाजूला हे सागाचं झाड आहे. तर वेगवेगळ्या प्रकारची समोर पाहू शकता तुम्ही शिवणीचं झाड आहे, शिवण शिवण पण ही खूप महाग आहे. हे पहा समोर हे चिकूचं झाड आहे. आता आपण जाणार आहोत नवीन झाड आपण लावलेली आहेत. एक लाल केळा, रेड केळा, रेड बनाना, लाल केळाच लाल होतं त्याचा, आणि सफरचंद, ही दोन झाडं आपण लावलेली आहेत. छोटी रोपं आहेत आता, पण ते येणाऱ्या वेळेमध्ये खूप मोठी येतील. चला तर पाहूया आपण रेड बनाना, लाल बनाण्याचं झाड.
हे पहा, हा झाड आहे लाल केळ्याचा. आज तुम्हाला हा एवढा दिसतोय, पण हा खूप मोठा होणार आहे. सुपारीची झाड आहेत. त्याच्यानंतर आपण हा इथे लावलेला आहे सफरचंद. हे पहा, हा सफरचंद झाड आहे. आणि ह्याच्या आधीचे काही video मी टाकले त्या जागेच्या, जी आपण लागवड केली आहे ती. ए हे पहा मित्रांनो, आपण पप्प्याची झाडं लावलेली आणि छोटीशी झाडं लावली. बघा, आता ते खूप मोठी झाली आणि त्याच्यावरती सुरुवात झालेली आहे हळूहळू फळं येण्याची. हे पाहू शकता, फुल पण आलेलं आहे. खूप छोटी झाडं होती. तशीच आपण आणखी छोटी झाडं लावली आहेत. आणि मागे एक मी video बनवलेला गुलाबाच्या झाडाचा, झाड लावून गेला पण त्याच्यात फुल आता आलेलं आहे, ते आपण तुम्हाला फुल पण दाखवणार आहोत. खराब पाणी हात घालूया मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, आपण गुलाबाचं झाड मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, मी लावून गेलेलो. आता ही त्याच्यावरती फुलं आलेली आहेत आणि ही पपयाची झाडं आहेत. आता ही झाडं जसे मी तुम्हाला ती झाडं दाखवली ती तशीच छोटी होती आणि ती आता मोठी फळं द्यायला लागली. ही पण झाडं बघा किती छोटी आहेत. एक सहा महिने ते झाडं ही मोठी झालेली असतील. ही पहा, ही वांगी, कारली आणि मिरच्या काही मिळाल्यात आपल्याला. टेंडले पण आहेत. वाटली नक्की video ला जसे शेअर करा, video ला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. video पुढच्या व्हिडिओमध्ये.